आणि कॅमेरामॅन आपल्याला दाखवलं जातं मी काय करतोय ते. दाखव. हे आपण पुऱ्यांचं पीठ मळतो. लवकर.
100 माणसांचं तर झालंय.
हो. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सकाळचे वाजलेत आता 6:15 झालेत, पण आम्ही 4 वाजता उठले, मी 5 वाजता उठले. आज आपल्याकडे आहे जेवणाची 100 लोकांची ऑर्डर, तर त्याची चाललेली आहे सगळी तयारी. आपण आता जेवणाची ऑर्डर पण घेतो, पावभाजी म्हणा किंवा जे काय असेल ते अशा ऑर्डर आपण आता घेतो. तर त्याची सगळी तयारी चालू आहे आणि कॅमेरामॅन आपल्याला दाखवलं जातं मी काय करतोय ते. दाखव. हे आपण पुऱ्यांचं पीठ मळतोय, बाकीची तयारी चालू आहे, आपले बाकीचे हेल्पर करतात. तर ब्लॉग तुम्ही बघा आजचा, आम्ही कसं काय जेवणाची तामझाम आहे तो कसं काय करतात किंवा काय विषय होतो तो. हां, हालत खराब झाली खूप एकदम. एवढं पीठ मळायचं म्हणजे ना खूप मोठा टास्क आहे.
टास्क आहे. पहिल्यांदा मळतोय ना आपण एवढं?
एवढं पीठ पहिल्यांदा मळतं.
500 पुऱ्या बनवायच्या.
बाकीची ग्रेव्हीची कांदा लसूणची ग्रेव्ही हे ते आपण करून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो, हां कांदा टोमॅटो लसूण अशी याची ग्रेव्ही आपण करून घेतलेली आहे. मम्मी आतमध्ये किचनमध्ये तिचं काम चालू आहे. काही ह्यावेळी स्पेशल असं आहे की काही सामान आपण नवीन घेतलं आहे. फॉर एक्झाम्पल इथे आता पूजेला लावलेलं आहे त्यातलं थोडंफार हे डबे झारा येते असं. आणि एक मोठी वस्तू म्हणजे शेगडी, ती आतमध्ये, ती दाखवतो मी तुम्हाला थोडा वेळ. पण आज आपण पीठ मळण्याकडे कॉन्सन्ट्रेशन करूया, कारण की बोलायचं आणि पीठ मळायचं दोन्ही गोष्ट करायला दम लागते. तर चला भेटू पुढे, कंटिन्यू करा.
इथून.
तर मंडळी, फायनली आपलं पीठ मळून झालं आहे. मी पीठ तुम्हाला दाखवतो मी केवढं मळलं आहे ते. एकच मिनिट आहे बघा. ही मोठी परात आहे. आता ह्याचा अंदाज आपल्याला 500 पुऱ्या झाल्या पाहिजे. आता बघूया कितपत होत आहेत, नाही तर परत मळावा लागतोय काय. इकडे ग्रेव्ही बारीक करणं चाललंय. हेल्पर बघा आपले. आजूबाजूचा पसारा थोडा अवॉइड करा गाईज,
करू का चालू आता?
आजूबाजूचा पसारा थोडा अवॉइड करा. आता काम चालू आहे त्यामुळे अजून पुढे पुढे भेटूया, पुढे चालू करा. काय आलं?
काय नाही.
तर मंडळी, हीच ती गॅस जी आम्ही आता नवीन घेतले
हा.
आपण. हे बघा, ही अशी सिस्टम आहे त्याची. ही आपल्याला ॲक्च्युली दादर मार्केटला 1800ला पडली ऑल ओव्हर, त्यांची फिटिंग बिटिंग सगळं करून दे येईपर्यंत. आणि बाकीचे अजून असे टोप म्हणा की अजून एक दोन गोष्टी घ्यायच्या. सध्या आपण आमचे एक काका आहेत संप्रदायातले, त्यांची हेल्प घेतो, म्हणजे त्यांच्याकडे सामान आहेत, आपण त्यांचं सध्या वापरतो आणि ते खूप हेल्पफुल आहेत. तर हळूहळू बाकीच्या पण वस्तू घेऊ आणि बघूया. आता मम्मी पहिली भाजीला फोडणी देते, ती मी तुम्हाला दाखवतो कशी देते, कसा काय विषय आहे. त्यानंतर मला जायचं माल सोडायला, मग नंतर आल्यावरती डाळीला फोडणी, मी येईपर्यंत असेल तर ठीक आहे, नाही तर नंतर डाळीची फोडणी दाखवेन. आणि नंतर भात, पुऱ्या, पापड आहे. लंबी आहे लिस्ट, थोडा वेळ लागेल पण ओके.
डाळ नाही तर ह्याच्यात काढून दे टोपात.
लाल मिरची, जिरा, राई, तेजपत्ता, खडे मसाले त्याची फोडणी दिली.
खडे मसाले ह्या टोपलीत.
आता मम्मी कांदा टाकते मोठ्या गॅसवरती. मोठ्या गॅसवरती वाफ एक नंबर वन साईड मारते. मी रेडी आहे, पलेता घेऊन
तो हे दे नाही डबा.
विषय
हा घे.
चौकात.
अजमाईन झालं ते ॲक्च्युली अजिरीसारखं होतं ना ते.
तर आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि हिंग मम्मीने टाकलं आणि काय टाकलं अजमाई.
हा, असं. ही ह्याची मिरचीची, मिरची, हिरव्या मिरचीची पेस्ट.
हां तेच ते वॉटेवर हिरव्या मिरचीची पेस्ट. हे सगळं मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याकडे खोबऱ्याचा ग्रेव्ही आणि कांदा टोमॅटोची ग्रेव्ही. टोमॅटो थोडे कमी वापरले आपण, कारण की समोरच्या पार्टीला जास्त टोमॅटोची टेस्ट नको आहे, थोडं स्पायसी पण पाहिजे, त्यामुळे कांद्याचं प्रमाण जास्त वापरलं.
झालं ना, वर झाकण ठेवू.
बरं,
झाकण
किती मिनिटाची करतेस?
तिथे असं काय व्हायचं, स्टॉप रिअल स्पीड.
तर छोले पण टाकले, मीठ टाकलंय, थोडंसं व्यवस्थित हलवून घेऊया आणि वाफ देऊया. थोडंसं पाणी
आधी उकळू दे, नंतर टाकू.
बस. उकळ होते आधी. तर मंडळी आपण आता पाणी तापत ठेवलंय, भात घालायचं. ॲक्च्युली मी थोडं मध्ये माल सोडायला आणि मला म्हणजे मी जे काम करतो ते घेऊन यायचं होतं, त्यामुळे मी थोडं एक अर्ध्या पाऊण तासासाठी अंधेरी स्टेशनला गेलेलो, सॉरी पंप हाऊसला. तर मम्मीने डाळीला फोडणी दिली, त्यामुळे डाळीची फोडणी दाखवता नाही आली.
डाळ काढतो.
एक मिनटं डाळ दाखवतो तुम्हाला. या टोपामध्ये आपली डाळ रेडी आहे. इथे पुऱ्यांची तयारी चालू आहे. केतन आमचा हागायला गेलाय. तर बघूया आता भात घालूया फटफट, नंतर मग पुऱ्या घालायचा वेळ आपल्याकडे कमी आहे, त्यामुळे लवकरात लवकर जे काय होईल ते फटाफट करायचं. पटकन बाकीचं मग काढू मी.
एवढा सगळ्या ह्याच्यात काढतोय, चालेल.
म्हणू आपल्याला पाणी काढायला घेतलं.
काढूया थांब. हा होऊ दे.
परत.
हे भगवान. चला मंडळी, भात काढून झालाय, थोडासा बाकी आहे.
केतन, हा पराठे नेऊन वरती ह्याच्यात वरतीच हो ना.
बंद कर घे.
100 माणसांचे तर झाले.
हो. मंडळी, आपण ऑर्डर घेऊन आपली निघालो. इकडे हे थ्री पोर्टर केलाय, थ्री व्हीलर, आणि मी मागे बसलो कारण की सांडू नाही, कारण की लास्ट टाइम एकदा असं झालेलं की जेवण सगळं सांडलेलं. तर बघूया, केतन पण आहे मागोमाग, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हा बघा, केतन पण आहे. ऑर्डरचा बाकीचा विषय काही दाखवता आला नाही, कारण की खूप गडबड झाली. त्यांच्यासारखे फोन येत आहेत की टायमात या, टायमात या. आपण वेळेतच आहोत, पण तरी पण त्यांचे फोन येत आहेत. तर ओके, आजच्या दिवसभरात आता दुसरा काही कंटिन्यू करू ब्लॉग आपण. आज जेवणाचाच आहे की नाही माहिती सांगू शकत नाही, नाही तर एंड पण करू. बघूया कसं. तर मंडळी, व्लॉगचा एंड त्याच दिवशी नाही करता आला. हा एक दोन दिवसांनी मी हा व्हिडिओ शूट केला आहे. कारण असं झालेलं की आपण जेवण बिवण त्यांना व्यवस्थित डिलिव्हर केलं. त्यांचा संध्याकाळी फोन पण आलेला की जेवण, फीडबॅक त्यांचा की जेवण खूप छान झालेलं. तर त्यांना ॲक्च्युली घरी सगळ्यांनाच, सगळे पाहुणे मंडळी सगळ्यांना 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 खूप आवडलं. आणि जेवण सोडून झाल्यावरती, म्हणजे डिलिव्हर केल्याच्या नंतर आम्ही घरी आलो, थोडा वेळ अर्धा तास पडलो आणि लगेच मीटिंगला गेलो. गाव वाडीची आमची मीटिंग होती, त्यामध्ये पुढे शूट करता आलं नाही. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता असे रेसिपीचे पण व्हिडिओ, रेसिपी म्हणण्यापेक्षा आपण जे क्वांटिटीमध्ये जेवण बनवतो त्याचे पण व्हिडिओ येत जातील. तुम्ही बघा, तुमचा फीडबॅक आम्हाला नक्की सांगा. प्रॉपर थोडं करायला, कारण की मला काम पण करायचं असतं, त्याच्यात व्हिडिओ पण शूट करायचे असते, तर थोडंसं खालीवर होतं, तर समजून घ्या. <laughs> बाकी ब्लॉग आपण कंटिन्यू ठेवण्याचे प्रयत्न करूया. कामातून थोडा वेळ मिळत नाही, पण बघूया, ट्राय करूया. बाकी धन्यवाद. आणि असं तुम्हालाही कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता मला.
तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये मला कळवलात तर मी नक्की माझं कॉन्टॅक्ट म्हणा किंवा काहीतरी तुम्हाला मी नक्कीच देईन. तर बघूया, आपली ही एक वेगळी जर्नी आहे, चालू केलं आहे, कसं काय पुढे, कसं काय आपल्याला फीडबॅक तर चांगला आहे, पण आपल्या प्रयत्नांना कितपत यश येते तर ते आता स्वामींच्या हातात. बघूया कसं काय चाललंय. बाकी मजा आली त्या दिवशी, ऑर्डर चांगली झाली. अजून एक पण पुढे ऑर्डर आहे पावभाजीची आणि त्याचा पण ब्लॉग बनेल, ती पण मी तुम्हाला दाखवेन. Let's see. तोपर्यंत बाय बाय.